कविता आहे Lain_Thomas यांची आणि त्याचा स्वैर भावानुवाद केला आहे दीपाली विक्रांत यांनी. रोज रोज, अगदी रोजच तुमचा हात खेचत हे जग किंचाळत राहील तुमच्या कानात. हे फार मोलाचं आहे, ते ते फार फार महत्त्वाचं आहे. हे तर करायलाच हवं आणि त्याची त्याची चिंता आधी करायला हवी. रोज, अगदी रोजच तुमचा हात खेचत हे जग किंचाळत राहील तुमच्या कानात. हे फार मोलाचं आहे, ते फार फार महत्त्वाचं आहे. हे तर करायलाच हवं आणि त्याची चिंता आधी करायला हवी. हे आणि ते, ते आणि हे, आणि रोज आणि रोज, अगदी रोजच तुमचा हात त्यातून सोडवून घेणं आणि तो छातीवर ठेवत म्हणणं नाही, नाही, फक्त फक्त आणि फक्त हेच मोलाचं आहे, अमूल्य आहे. रोज, अगदी रोजच तुमचा हात त्यातून सोडवून घेणं आणि तो छातीवर ठेवून म्हणणं नाही, नाही, फक्त फक्त आणि फक्त हेच मोलाचं आहे, अमूल्य आहे. आणि हे केवळ केवळ हेच तुमच्या हातात आहे. हे केवळ तुमच्याच हातात आहे. Lain_Thomas यांची कविता स्वैर भावानुवाद केला आहे दीपाली विक्रांत यांनी.